जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा, झालेली सकाळ आणि सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर दिवाळीचं म्हणजे सगळ्यांचं चालू आहे यायचं किंवा मामाच्या गावाला जायचं. तर आमच्या ताईंत्या पण आलेल्या आहे आणि कालच वांजगावच्या आत्या पण आलेल्या आहे. तर आता फक्त आत्या आणि आपली दिदी राहिली ती ओवाळायची. तर आज आत्या आणि दिदी ओवाळणार आहे, बाकी म्हणजे शंभूला त्यांना सगळ्यांना. तर व्हिडिओ शेवट लोक बघा. आणि आज आमच्या ताईला आणि आत्याला पण घरी जायचंय.
कपडे कुठे आहे?
या बाई इथं वरती बनर्जीने
नाही
नाही, पेंट वरलीच आहे.
कुठे आहे?
तिथंच आहे.
राहून दे तसंच. बस ठेवा.
चुला शर्ट बोलायचा, चुला बोलायचा ना. शर्ट घाला ना वरती. त्याचं नाही
तुला लगेच जायचंय का आता?
हा.
फोन घ्यायचा तुला. हो अच्छा बाप या जरा का आमचा शंभू किती हुशार आहे, कसा बसला आमचा शंभू आहे ना.
काय काळ्या, काय काळ्या.
नको रे. पुढे देऊन टाक त्याला बस.
मग त्याच्यामध्ये अख्खा पुढं देणार नाही हो. अख्खा गाव येईल साऱ्या गावात.
चिवलं द्या बरं का आमचा पुढा.
घे घे शंभू, घे ना, घे ना. हसला हसला हसला.
गोरडा वाच्याचा.
काय उठ तिकडून आता उठ. पुढा दे आईला.
ते लय हुशार आहे.
ते पहा पुढच्या वर्षी कसं ऍडिंग करतं ते, लय हुशार आहे.
शंभू, काय शंभू, काय काळ्या, पुढा तिथे आईला येऊन बसला.
12-1 वाजता येतील ना. हा.
तर बघा, आमची दीदी आणि शंभू बसलेले आता. तर भाऊबीज म्हटल्यावर कसं बहीण भावाला ववळते.
अरे दीदी, आधी हे कर ना. आधी मोकळी नंतर घाल.
तर आता ववळून घे बाई, ववळून घे, ववळून घे ना, ववळ ना ताट. तर बघा, आमची दीदी काल आलेली होती आणि शंभूचं आणि दीदीचं लुक तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर दोघांनी पण मस्त असे नवीन कपडे घातलेले.
बरोबर.
आता घाल.
हा.
काय रे? हा.
काय दिलं दीदी तुला शंभू ना? 10 रुपये दिले का? चला आता पवन दादाची बारी.
चल उठा आता, उठा आता.
उठ आता शंभू तू, पवन दादाची बारी या.
हो म्हणे, काय आल्यावर काय म्हणते?
चला पवन.
बैस ना.
बसा हो तुम्ही, चला.
नाही आलं तू.
आलं आलं बरोबर. हा का, बरोबर बरोबर.
कोण? बरं बरं.
बन्यान ती गेली ना. हा हा हा.
ठीक पाय.
तर बघा, म्हणजे चालू होती सकाळी कामाची गडबड आणि 2-3 दिवसापासून ताई पण आलेल्या होत्या आणि मग वांजरावच्या आत्या पण. तर आज आत्याला जायचंय, तर आत्याचं पण आवरायची तयारी चालू झालेली होती. हे बघा, आत्याच चालू आहे आवरायचं आता.
आणि लावला लावला.
कुकू लावला ना. ह्या वेळेस दिवाळी सगळ्यांची लय अर्जंट आणि 2-3च दिवस राहिले आत्या.
अडचण चालते आता.
हा ना.
चल येऊ का? हा ना, आता तुम्हाला राहायचं आता.
हा, गाडी पण आली.
हा हा.
हा नाना त्यांची.
हा. पवडे हे तर राहील पिशी घेऊ लागला.
ओ पवन, इथलं कायला पिशवी घेऊ लागा बरं.
जाय रे होतं तिथं एक पिशी घेऊ लागला.
इथं रस्त्यावर उभा आहे गाडी.
जाय तिथे.
मम्मीकडे फोन आहे पण मम्मी लावता नाही येत.
हा ना मग.
हा
राहिलं.
हा हा हा.
हा.
कोण? हा.
दीदीचं पण सकाळी आवरून दिलं. पहा मम्मी, दीदी नवीन ड्रेस घातला आज. <laughs> चल ना आता, काढच नाही बाई. आजची दिवस राहून द्यायचा रोदी.
आजचे दिवस नाही राहून द्यायचा.
यांचं काय चालू आहे मशीनला? मातीन ती काढू राहिले काय? हा, त्याला आज वांजरगावला गाडी नाणेसिंची.
वांजर गावले का?
आज काय स्वयंपाक करायचं मी?
करू ना आता लागून.
हा ना. तईन ते पण गेलेले आहे देवगडला, पोहोचले असतील आता.
हा, आता येईल ती वापस.
हा, तर बघा, काम पण आवरलं आणि तईन त्या गेलेले होते देवगडला. तर तईन त्या पण आत्ताच देवगडवरून आलेले आहे. तर तई आणि भाऊ गेलेले ते आणि इकडं मम्मीचा स्वयंपाक चालू होता. तर हे बघा, मम्मी आज स्वयंपाक करू राहिल्या. मम्मीना ताईसाठी कापण्या पण बनवलेल्या आहे. ताईला कापण्या आवडत्या, त्याच्यामुळे मग मम्मीनं आज कापण्या पण बनवल्या. मम्मीकडे काय केलं?
पिठलं केलं.
पिठलं केलं. तुम्हाला
हा ना, तेलकट.
आज वरण भात, भजे ते काढलेले मम्मीना, पुऱ्या ते आणि काही चपात्या पण केलेल्या आहे. चला, आज ताईला ताईच्या घरी जायचंय. ताई, बसा ना, जेवण करू ना.
सगळेच बसू आपण.
पण तुम्ही जेवण केलं का? डिस्को ना केला का?
काय
ताई, देवगडला गर्दी होती का?
हा, देवगड इतकी गर्दी आज.
हा ना, पाऊस किती होईल तिकडं?
पाऊस पाऊस भरपूर होईल, पण आज नव्हता.
हा ना, इकडे पण सकाळी सकाळी लगेच पाऊस चालू झाला.
आम्हाला तेच वाटलं, आम्ही गेलो पण नाही पाऊस वाटत नाही पण बस.
हा, आता त्याच्यावर पावसाच्या दाखल सकाळी लवकरच गेल्या.
तेच ना मग, आम्हाला पण मग जायचं होतं, पण आज जायचं पावसामुळे.
आता मग म्हणून राहिला आजची दिवस थांबा, तुम्ही थांबा, नाही आता गेल्या.
नाही ते पाऊस आला मग तेच ना ग, एक एक दिवस चालू.
हा.
फुकट नाही ते.
तिकडे ते फुकट नाही काय, तिकडे ते त्यांना का वापस.
एका गाडीवर जण बसणार आहे का? बाकी त्यांना नाही आम्ही दोघं.
तुला बी एक धर.
एवढा नाही बसायचं ना
तुझे कपडे यायचे धर.
मग बसन ना, त्याला काय.
तुझे कपडे यायचे का?
पुढं एक बॅग पोर
एक पण धर एक.
कुठे एक बॅग ठेवून द्या.
पोरं ते कसं काय बस, एवढे कसं बसा?
मग
ते पोरच म्हणता येईल सोडून ये एकदा पुढं तोवर पोरायला घेऊन ये. पोरलं पोरायला घेऊन यायला तोवरलं. बसते ना.
बस येईन आणि किती लांब आवाज तिथे सोडायचं.
हा, तुला बी यायचंय.
चल येऊ का मग शिव.
ताई, सगळं घेतलं ना ध्यान करून?
हा.
डिस्को, तुमची वया पुस्तक घेतले ना?
घेतले ना. घेतले ना. चप्पल घातली हो.
तुमची चप्पल बाहेर आहे का?
म्हणताय काय पकडे आता याच्यातच टाकलं तोंड बांधून. का मग? गाड्यावर.
धरा घालून ना, न्या ना, बाहेर दिस ना ड्रेस मॅचिंग.
तसेच पडेल ते आज घ्या.
कोणती?
ते माग द्यायला त्या.
न्या ना मग.
पडता.
याल का मम्मी?
मला शंभूला यायचं तवरला काय
हो ना.
सर पुढे.
तर बघा, आत्ताच आमच्या ताई पण गेलेल्या आहे आणि आमचा शंभू पण ताईच्या माग लागला होता. तर मम्मी शंभू तिकडे घेऊन गेलेला आहे बघा. दिसतो काय चालू आहे? फोन पोरली हा.
काटा धरते तिथं.
काय क्लिप का?
धर गं.
देतोय क्लिप अण्णा.
फोन नको पाहू, चार्जिंग.
तर ताईन त्या दिवाळीला आल्या होत्या आणि आता दिवाळी पण झालेली आहे. तर ताई पण गेल्या आणि सकाळीच आत्या पण गेल्या. तर चला, आता बाकीचं काम आवरून घेते मी पटपटा. तर जेवण बिवणं केले आज आणि आत्ताच ताई गेलेले आहे. तर पप्पा गेलेले आहे ताईला नेऊन घालायला. आणि बाहेर पण 2-3 दिवसापासून इतका पाऊस आणि येत आहे. आज जास्तच पाऊस सांगितला आता, त्याच्यामुळे मोठी गाडी मध्येच गेलेला आहे ताई. तर रोड पासून मोठी गाडी आहे आणि आभाळ ते पण लय आलं बघा. तुम्हाला आभाळ ते दाखते. हे बघा किती आभाळ ते आलेलं आहे आणि सकाळीच थोडासा पाऊस झालेला आहे आम्हाला. तर बघा, झालेली दुपार आणि सगळं काम पण आवरून घेतलं. तर ताईन त्या गेल्या तर करमना पण नाही. कसं घरामध्ये सगळेजण असले की बरं वाटतं आणि करमत पण. तर 8-10 दिवसापासून पवन आणि डिस्को पण आलेले होते. तर घरामध्ये करमत पण होतं आणि ताई डिस्को होते. तर आत्यान ते पण आज सगळे सगळे गेल्या. तर बघा, आज आम्हाला कोणालाच करमत नाहीये. तर सगळं काम पण आवरून घेतलं आणि मम्मी ते गेलेलं आहे तर मामाची द. आणि बघा, दुपारच्या नंतर कसं वातावरण बदललेलं आहे. तर सकाळी इतकं आभाळ होता आणि त्याच्यानंतर म्हणजे ऊन पण पडलं आणि आभाळ पण सगळं गेलं आणि वारं जास्त सुटलेलं आहे बघा. दिदे, करमत नाही ना आज? हा, आत्या बहीण ते गेल्या. तर आमचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.